आखाडा बाळापूर कळमनुरी तालुक्यातील शेवाळा येथील दोन सख्खे चुलत भाऊ 4 ते 5 वयोगटातील सकाळपासून खेळत असताना अचानक बेपत्ता झाल्याने गावात एकच खळबळ उडाली होती. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घरच्यांनी आजूबाजूला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्ही मुलं सापडत नसल्याने सदर बातमी गावात पसरून सर्व शेतकऱ्यांच्या वतीने गावात सर्वच ठिकाणी दोन मुलांना शोधण्याचे काम सुरू केले होते. रात्री उशिरा गावाजवळ असलेल्या नदीमध्ये दोन्ही मुलांचे एकमेकांच्या हातात हात घालून सोबत असलेल्या अवस्थेत ते सापडले. त्या दोन्ही मुलांचा मृत्यू झालेला होता. कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उपस्थित सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले होते. शेवाळा गावावर शोककळा पसरून एकही घरी चूल पेटली नाही. गावामध्ये शुक्रवारी सकाळी 11 वाजता स्वराज दीपक सूर्यवंशी व शिवराज संदीप सूर्यवंशी हे दोन लहान सख्खे चुलत भाऊ चिमुकले शुक्रवारी सकाळी 11 वाजल्यापासून घरासमोर खेळत असतानाच बेपत्ता झाले होते. त्यामुळं सर्व पालकांनी आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे.